बऱ्याच वेळांना मित्रांनो आपल्याला माकली खायची इच्छा होत असते, मन करत असते. तर अशा वेळेला ना माकली कशी बनवायची ते गफलत असते. तर बाजारातून आपण माकली घेऊन येतो, माकली माकली घेऊन आल्यानंतर ती कशी बनवायची हे आपल्याला माहीत नसतं. तर आज ना आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपण माकली कशी बनवायची ते आपण दाखवणार आहोत मित्रांनो. तर आजचे आजची रेसिपीमध्ये ना माकली कशी बनवायची ते दाखवणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. मी आहे भावेश पाटील, Patil Bhav या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण माकलीचा खिम्मा कसा बनवणार आहोत ते दाखवणार आहोत. तर चला तर मित्रांनो आजच्या नवीन आपल्या व्हिडिओमध्ये मा म कसा बनवतात ते दाखवणार आहोत. तर चला तर मित्रांनो आपण जाऊया माकलीचा खिम्मा बनवायला. तर मित्रांनो बघा आजची रेसिपीमध्ये आपण माकलाची माकल्याचा खिम्मा बनवणार आहोत. हे बघा किती मोठा माकुल आहे, याला आपण ऑक्टोपस पण बोलतो, सऱ्या माकुल पण आमच्या इथे बोलतात, चिकावा पण बोलतात. तर हा बघा कसला माकुल आहे, माकुल आहे, किती मोठा माकुल आहे बघा. ऑक्टोपस पण बोलतात, चिकावा पण बोलतात, सऱ्या माकुल पण याला बोलतात. हे बघा कसला मोठा आहे, ते एवढा मोठा माकुल आणि याचा आपण खिम्मा बनवणार आहोत कोळी पद्धतीने. ते बघा याला आपण पहिले बॉईल करणार आहोत आणि बॉईल केल्यानंतर आपण पंधरा वीस मिनटं उकलत ठेवूनशी त्याला पुन्हा परत कसं कटिंग करतात, कसं कापण्यास कापतात ते पण दाखवणार आहोत. त्याचा मस्तपैकी ठेवणार आहोत, त्याला बॉईल करणार आहोत. माकुल पण जाम मोठा आहे. पंधरा वीस मिनटं त्याला बघा. तर मित्रांनो आपण माकुल उकलत ठेवलेला आहे आणि पंधरा वीस मिनटं ठेवणार आहोत. बघा कसा कडक झालाय तो, एकदम चिकट होता, त्याच्यात एकदम फुगलाय तो, मोठा हा.
किती मोठा झाला एकदम.
तर मित्रांनो
कडक कडक पण झाला आणि ते लाल पाणी आहे ना ते पण सुटलं. आता बनवायला मग एकदम साफ होईल.
हे पंधरा वीस मिनटं बॉईल झाल्यानंतर आपण त्याला कसं साफ करतात, क्लीन करतात ती पण आपण दाखवणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. आजची आजची व्हिडिओ आपण एकदम माकलाचा खिम्मा एकदम चमचमीत एकदम बनवणार आहोत. तर मित्रांनो याला आपण शिजत ठेवूया, पंधरा वीस मिनिटांनी बघूया.
जामच मोठा आहे.
हा मोठा माकूल ठेवलं आणलं आपल्याला सासऱ्याने सासरवाडीवरून, कारण मध्ये उपवास असतात ना आपले. बघा लय भारी एकदम रेसिपी आजची होणार आहे.
नंबर.
भेटूया पंधरा वीस मिनिटांनी मित्रांनो साफ करण्यासाठी. याची पूर्ण कातडी वगैरे जेवढी निघते तेवढी काढणार आहोत आणि साफ करणार आहोत. माकूल बॉईल झाला आहे, हे कातडी पण सुटत चालली. थोडा बॉईल केला त्याला पंधरा मिनिटं आणि ही कटिंग केलं त्याची घाण असते ना आतमधली ती काढायची. हे अंडा असतं, हे घाण काढून टाकायची.
अशी घाण काढून टाकायची.
काला असते ना ह्याला पण.
हम्म, पित्त काढून टाकलं आपण अगोदरच, काला असतं.
आता ते पूर्ण काला काला होते.
पित्त एवढा भयानक असतं ना की पित्त फुटलं तर दहा लिटर पाणी पण आपल्याला कमी पडेल, एवढा पॉवरफुल असतं. कारण हा जो माकुल मासा आहे ना, समुद्रामध्ये हे करताना पवता पवताना ना जेव्हा कोणी अटॅक करत असतो मच्छी किंवा मच्छी वगैरे, तर तेव्हा तो पित्त सोडतो. पित्त सोडल्यानंतर तिथं पूर्ण काला काला होतो आणि तो पुढे जात असतो. हे बघा किती मोठा ऑक्टोपस आहे आपला माकुल. आणि ह्याची जे बॉईल झाल्यानंतर कातडी अशी काढायची, गरम पाण्यामध्ये निघते ती थंड पाणी टाकल्यानंतर. त्याला आपण स्वच्छ साफ करणार आहोत. जेव्हा बाजारातून आणतो ना तेव्हा आपल्याला कशी बॉय साफ करायची ते माहीत नसते. तुम्हाला आज मी कातडी काढून आणि कट कशी कटिंग करून करायची ते दाखवणार आहोत. मित्रांनो, आता आपण क्लीन करून घेतलं त्याला, त्याची वरची कातडी काढले. तर आता आपण ना त्याला कटिंग करणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा ना त्याच्या आतमध्ये दात असतात, हा दात आहे तो काढून घेणार आहोत.
दात पण असते.
हम्म, दात असतं, दात काढून घेणार आहोत. हे बघा, हा हा माकुलच मोठा आहे ना, हा दात असतं ते काढून घेणार आहोत.
बापरे, किती मोठा दात निघाला बघा. हे बघा,
आणि ह्याला आपण आता कट
हे बघा दात कसं निघाले.
कटिंग करणार आहोत.
पण सॉफ्ट आहे दात.
आतमध्ये हे असतं.
हा, आतमध्ये कचरा आहे बघा.
मित्रांनो हे बघा, प्रत्येक असे पार्ट एक एक त्याचे जे ना हे आहेत ते अलग अलग केलेत. त्याला आपण अलग करून पुन्हा त्याला बारीक एकदम खिम्म्यासाठी बारीक करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण हा पाय आहेत त्याचे मजबूत असतात ते ऑक्टोपस.
पाय आहे ते. ॲक्टो सऱ्या माकूल म्हणूनच बोलताय, सरस सरस जाते तो.
सर मग बघा कसली रेसिपी आजची होणार आहे आपली. याला आता आपण बारीक करणार खिम्म्यासाठी.
चला करा चालू खिम्मा.
हम्म, खिम्मा
पहिला असे मोठे मोठे पीसेस करणार, नंतर मग बारीक बारीक करणार.
हा.
ह्याच्यापेक्षा पण बारीक करणार ना.
हम्म.
बघा मग कसा खिमा करता येत तो.
थोडे मोठे पण असले ना तरी पण ते कडक होतात, खायला मस्त वाटतात. कसं आहे तर मित्रांनो हे बघा, एकदम बारीक करून घेतलं त्याला, एकदम बारीक करणार त्याला घावटणार आहोत, कारण खिम्म्यासाठी एकदम बारीक लागते. जेव्हा आपण बाजारातून आणतो ना कोलनीकडून तेव्हा काय काय वेळेला ना तिला टाईम नसते, कारण गर्दी असते मावऱ्यासाठी, तेव्हा साफ करून देणे तिला पण टाईम नसते. तेव्हा आपण घरच्या घरी अशा पद्धतीने साफ करायचा. आपली साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे. कटिंग करायला बरं वाटतं, हे असं बारीक करणार आहोत आपण त्याला खिम्म्यासाठी.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण बघा कसं त्याचा खिम्मा केला, एकदम बारीक केलाय.
हे एकदम बारीक बारीक केले बघा त्याला.
हा मेहनत असते. जेव्हा माकुल कापतो ना त्याच्यामध्ये पित्त पण असतो ना, तो पित्त पण काढायचा, कारण जास्त जर पित्त एक दोन जरी चार पाच बुंद पडले तरी पण भरपूर पाणी धुवायला लागते. तर अगोदरच आपण आणि याचा खिम्मा करतो आपण, बारीक करतो एकदम मटणागतनी.
एकदम मटणासारखं झालं, मस्त एकदम.
बरोबर केलं का बायको? बरोबर ना? थोडी मेहनत आहे,
मेहनतीशिवाय फल नाही आहे.
बरोबर. कारण दर टायमाला आपल्याला कोलीन साफ करून देईल अशी गॅरंटी नसते, कारण कधी कधी गर्दी असते तिच्याकडे, मग घरी आल्यावर आपली गफलत नको व्हायला, म्हणून अशा पद्धतीने आपण साफ करणार आहोत. हे आपल्याला पहिलं माहीत होतं. मित्रांनो बघा आता बायकोला मी घावटाला दिलाय, कारण यामध्ये भरपूर मेहनत असते, कष्ट असतात. ते बघा कसा घावटते ती. कारण आमची व्हिडिओच असते, आम्ही दोघे मिळून बनवतो. बघा आजची रेसिपी लय भारी होणार आहे एकदम. मी बनीन हो रतन, आजची रेसिपी मी बनवणार. बघा मस्त.
बनवा बनवा बनवा,
आणि हे आपण पीस ठेवलेत, हे बघा,
मी खायचं काम करेन.
हां पीस ठेवलेत. हे पुढे रेसिपीमध्ये बघणार कशासाठी ठेवलेत बघा किती. चला भेटूया डायरेक्ट रेसिपी बनवायला. मित्रांनो बघा पूर्ण बारीक करून त्याला पूर्ण धुवून घेतलाय, एकदम खिम्मा बनवलाय.
साफ धुवून घेतलं.
हा शाप धुवून घेतलाय बघा.
चला करूया सुरुवात. आज हे बनवणार आहेत रेसिपी.
तर मित्रांनो बघा तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये तेल टाकतोय आपण पाहिजे तेवढा खिम्म्यासाठी. बस का तेल? बघ बस झालं एवढाच बस ना. तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये आणि हे आपलं स्वच्छ एकदम साफ धुवून घेतलंय बघा, किती क्लीन करून ठेवलंय. आणि ह्याच्यामध्ये आपण वापरणार खडे खडे मसाले, त्याच्यामध्ये चक्रीफूल वगैरे दालचिनी वगैरे मिक्स आहेत, आपण थोडेसे घेतलेत. आणि हा चिरून कांदा काप कारू कांदा घेतलाय चिरून, हा टोमॅटो घेतलाय, लसूण अद्रक घेतलाय आणि मिरची घेतली. तर चला तर मंडळी टाईम न करता झटपट बनवूया आपला माकलाचा खिम्मा.
कांदे किती आहेत? दोन तीन आहेत ना?
हा तीन कांदे घेतलेत कापून, अशा असे साहित्य आपण घेतलेलं आहे एकच.
हां. आणि मिरची आम्ही एकच घेतली कारण आम्हाला कमी तिखट पाहिजे.
हा आणि आपला आगरी कोली मसाला असतोच, त्यामुळे आपण कमी घेतलाय मिरची. चला तर बघूया आता. पॅन तापलाय मस्तपैकी.
तेल चेक करायची पद्धत, गरम झाले की नाही.
हां, तेल चेक केलंय. तर मित्रांनो आपले खडे खडे मसाले तापले, गरम झालेत. आता टाकणार लसूण, अद्रक लसूण. थोडा गॅस कमी करू. आणि ही मिरची त्याला परतवून घेऊ जरा. काय भारी एकदम वास जबरदस्त सुटली लसणाची, वासच लय भारी येते. ब्राऊन झालाय कांद्याला पण आपण थोडा परतून घेऊया. एकदम ब्राऊन नाही बनवायचा, कारण आपल्याला माकू माकली खिम्मा केले करायची आणि माकली टाकायची आहे तेलावर, कांद्यावर शिजवायची आहे थोडी. त्यामुळे लो फ्लेमवरती, कमी गॅसवरती आपल्याला शिजवायचा आहे कांदा थोडासा, पूर्ण न शिजवता. कांदा आपला साठ सत्तर पर्सेंट शिजलेला आहे थोडासा, एकदम शिजवायचा नाही. आणि ह्याच्यामध्ये टाकणार आपण टोमॅटो. टोमॅटोला पण थोडाफार शिजवायचा. काय वाटते ना एकदम टोमॅटो कांदा
हम्म.
थोडासा शिजत ठेवूया. आपला टोमॅटो पण बघा मित्रांनो बऱ्यापैकी कांदा टोमॅटो शिजला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सेंधा नमक, मीठ टाकणार आहोत चवीनुसार. त्याला थोडासा मिक्स करूया, त्याच्यामध्ये परतून घेऊया थोडासा मिठामध्ये. आणि आता टाकणार आहोत आपण हळद. हे बघा
दाखव.
आपला आगरी कोली मसाला घरचा, जेवढा पाहिजे तेवढा खिम्म्याला आपण घेऊ घेतोय. ह्याला पण पूर्ण ह्याच्यामध्ये ग्रेव्हीसाठी मिक्स करून घ्यायचा आहे कांदा टोमॅटोमध्ये. मस्तपैकी ग्रेव्ही.
हम्म.
बघा आता टोमॅटो कांदा एकदम मिक्स झाला आहे, मसाला वगैरे मिक्स झाला टोमॅटोमध्ये कांद्यामध्ये. आता टाकणार आपला मेन खिम्मा, माकलाचा खिम्मा बनवतात, बारीक केलेला माकूल याच्यामध्ये मिक्स एकदम करणार आहोत.
खिमा.
बघा एकदम चॉप करून टाकलाय त्याला. आजची रेसिपी आपली लय भारी होणार आहे, एकदम युनिक. आता पुन्हा परत मिक्स करून घेऊ.
बघा मित्रांनो, आता कांदा कांद्यामध्ये पण मिक्स होत आहे आणि आता थोडाफार आपण शिजत ठेवणार आहोत एकदम खिम्मा. आपण जे बाजूला काढून ठेवलेले ना, हे बघा, हे आपण टाकणार आहोत त्याच्यात. रतन, किती मिनटं लागतील शिजायला?
तरी दहा पंधरा मिनटं लागते. एक चिकन सा हे चिकन सारखाच एक पद्धत आहे हे.
हा, चिकन सारखाच आहे. चिकन मट शिजवायला टाईम लागते, तर
शिजवायला चांगलं लागते त्याला. आम्ही बॉईल केलेला आहे तरी पण अजून शिजवून पण घ्यायला लागेल त्याला.
त्याला शिजत ठेवूया आणि थोडाफार टाईम शिजत ठेवूया आता. तर मित्रांनो, आपण खिम्म्याला माकलाला शिजत ठेवलेला आहे, झाकण ठेवलेलं आपण वाफेवरती. वाफेवरती आता त्याला बघा किती शिजलं आहे ते बघूया. एक नंबर झाला आपला, लय भारी झाला आहे का, खिम्म्यागतनी झाला एकदम. आजची रेसिपी आपली लय भारी होणार आहे का, शिजलाय मस्त झालाय नाही.
हम्म, मस्त झालं.
आणि या साईडला आपले भाकरे होतात.
खिम्याबरोबर भाकऱ्या छान लागतात ना.
हा, खिम्म्याबरोबर भाकरी खायला छान होते बघा, असं दिसतंय ना, लय भारी एकदम. आता कि अजून किती ठेवायचं शिजत?
राहू दे अजून पाच मिनिट.
हा, पाच मिनिटं अजून पण ठेवणार आहोत.
जेवढं चांग शिजेल तेवढं चांगलं आहे,
हा, जे मला शाप शिजवायचा, शिजणं शिजून घेणं तेवढं चांगलं असतं.
कारण थोडं नाही तर कच्चं राहिलं ना चिवट चिवट लागते असं.
हां, नाही तर चिवट लागते. आपण ऑलरेडी पहिलाच आपण घेतलेला आहे बॉईल करून. आणि आपली कोथिंबीर आहे सध्या, झाल्यानंतर आपण कोथिंबीर टाकणार आहोत.
बॉईल आम्ही एकदम नाही बॉईल केलेलं, थोडं थोडंच केलेलं. कच्चा पक्का थोडासा बॉईल केलेला, म्हणून आता जास्त शिजून घेतो बनवताना.
बघा कशी आपल्या कोली पद्धतीची भाकरी कशी भाजते. ताटामध्ये पण येते, परातामध्ये पण. हे कसं लादी आपली स्वच्छ असते, स्वच्छ करून घेतो आणि ती बरी वलाला भेटते.
परत आहे ना थोडासा असं सरकते किचन ओट्यावरनं, म्हणून ह्याच्यावर जरा चांगली येते, फास्ट येते लाट.
हम्म, सरकते म्हणून. बरोबर बरोबर. चला थोड्या भेटूया थोड्याच वेळाने तयार झाल्या. लबलबीत दिसते एकदम. आणि इथं आपली भाकरी होते. भाकरीसोबत खिम्मा माकलाचं खायला लय भारी वाटते एकदम, लय जबरदस्त असतं. तर मित्रांनो बघा, आपला माकलाचा माकुलचा खिम्मा माकलाचा खिम्मा तयार आहे बघा, झालाय एकदम मस्तपैकी झालाय जबरदस्त. कोथिंबीर इथमीर टाकून झाली आणि आता आपण बसणार आहोत जेवायला. बघा कसा जबरदस्त झाला आहे. आणि सोबत आपल्या मस्तपैकी आहे कांदा, लिंबू, हे आंबारीचा कालवण ना, आणि आपली कोली आगरी कोली भाकरी तांदळाची.
आणि आंबारीचा रसा केले. हम्म.
तर आपण आता वाढणार आहोत.
मित्रांनो, आजची रेसिपी माकलाचा खिम्मा लय भारी झाला आहे. इट नक हे देखून माझ्या लय तोंडाला पाणी सुटलं. आता कवा जेवताव, तुमच्या पण पाणी सुटलंच असेल असं वाटते मला. तर ही नक्की ट्राय ट्राय करून बघा. जर तुम्ही खाणार ना ही माकलाची रेसिपी तर चिकन मटन पण विसरून जाणार, एवढी लय आजची आपली रेसिपी झालेली आहे.
चला या जेवायला, टेस्ट करून बघूया.
हां मित्रांनो, या जेवायला, टेस्ट करून बघ रतन, बघ टेस्ट करून कसं झालं आहे, बघ बघ. बघा एकदम भाकरी तांदळाची त्याच्यामध्ये टाकली, माकलामध्ये घेतले भरून.
तांदळाच्या भाकरी बरोबर खी खिम्याबरोबर खिम्याबरोबर तर भाकरी बर चांगली लागते.
हां लिंबू नाही टाकलास? ठीक आहे, खा खा पहिले. कशी झाली ते सांग मला, कशी झाली? टेस्ट आहे का नाही?
चांगले झाले, मस्त झाले.
हां मी बनवली.
मी पण पहिल्यांदा खातो हा माकलीचा खिमा.
हां अरे वा, आम्ही लय खालेन लहानपणी.
हा, माकलीचा कालवण वगैरे खाल्ले, पण खिमा पहिल्यांदाच खाल्ला.
ओके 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 सर, तर चला तर मित्रांनो,
पण मस्त झाले, पहिल्यांदा खाल्ले, मस्त चांगलं झाले, छान झाले.
आपली प्लेट भरलेली आहे. आता आपण पण आपण पण टेस्ट करून बघणार आहोत.
आता लिंबू टाकते आणि हो आंबाडीचा रस्सा आहे.
हां मी सांगू कसे झाले ते, ठीक आहे. आपली आजची माकलाचं माकलाचं खिम्मा ही रेसिपी तयार आहे. बघा दाखव जरा इथं, हे बघा मस्तपैकी झालेली आहे. आणि लिंबू त्याच्यावरती लिंबू पिळणार आहोत आपण, लय भारी लागला. आणि सोबत मस्त आंबारीचं कालवण आहे, तर टेस्ट करून बघणार आहोत मित्र. मित्रांनो हे बघा मस्तपैकी खिम्मा कसा झाला आहे मटणागतनी जबरदस्त. आपण असाच टेस्ट करून बघूया. लय भारी एकदम, लय भारी एकदम जबरदस्त आजची रेसिपी झाली मित्रांनो, लय जबरदस्त झाली. हे बघा साधा खिम्मा आपण ट्राय करून बघितला, आता मस्तपैकी बघा खिम्मा हा भाकरीबरोबर रोटीबरोबर ट्राय ट्राय करणार आहोत, खाणार आहोत. थोडा टाकल्या टाकल्या मस्त वाटतं एकदम. खरोखर मित्रांनो आजची रेसिपी लय भारी झालेली आहे, लय म्हणजे लय भारी झाली. जबरदस्त खिम्मा झाला माकडाचा मित्रांनो. चिकन मटन पण फेल आहे, चिकन मटन एकदम फेल. जबरदस्त रेसिपी झाली आपली कोळी पद्धतीची. आणि मित्रांनो बघा हा नांगा, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर माकलाचा खिमा तर नक्की कमेंट करून सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन ही व्हिडिओ ब नवीन कोण बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो आम्ही येतील.
तर मित्रांनो, आम्ही बसलो जेवायला, भूक लागली मस्तपैकी. आजची रेसिपी लय भारी आहे. सोबत बघा, सोबत हे मस्तपैकी आंबारीचं कालवण आहे, आंबारीचं कालवण आहे, कांदा आहे, लिंबू आहे आणि सोबत भात आहे. तर आजची रेसिपी लय भारी झालेली आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आपण इथेच समाप्त करणार आहोत. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.